शेततळ्यातील पाण्यात बुडून एकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गुरुवार रोजी दुपारच्या सुमारास तालुक्यातील चिंचडगाव शिवारात घडली. रामभाऊ ठकाजी बाराहाते, वय 47 वर्षे, राहणार चिंचडगाव असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत स्थानिकांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रामभाऊ हे गुरुवारी दुपारच्या सुमारास चिंचडगाव शिवारातील गट क्रमांक 48 मधील शेतातील शेततळ्यात बुडाले होते. घटनेची माहिती मिळताच चिंचडगाव येथील रहिवासी आनंद शेलार, गणेश जाधव, शिवाजी कर्डक, कृष्णा तांबे, शिवाजी भासाळे, गणेश निकोले, लक्ष्मण काळे, किरण तांबे, सुनील कारभार, दीपक बोरनारे व गावकऱ्यांनी शेततळ्यात त्यांचा शोध घेणे सुरू केले. मात्र बराच वेळ शोधूनही ते मिळून न आल्याने गावकऱ्यांनी पोकलेनच्या सहाय्याने शेततळे फोडत पाणी बाहेर काढले. यानंतर काही वेळाने मृतदेह शोधून बाहेर काढत Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात मृतदेह रात्री 9:30 वाजेच्या सुमारास दाखल केला. या प्रकरणात विरगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.